नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या 7/12 खटाव मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या या जोडीने सुट्टा गट पास केलेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2वर ही गाडी पळाली होती. चांगल्या रीतीने या गाडीला गॅस मिळाला होता. तुफान वेगात ही गाडी पळाली होती. सुट्टा गट पास केलेला आहे गट क्रमांक 11मध्ये. मित्रांनो, याआधीही ही जोडी पळाली होती तेव्हा या जोडीने एक नंबर केला होता. ती पुन्हा एकदा दुसऱ्यांदाही आज जोडी 7/12च्या खटाव मैदानात पलताना दिसत आहे. नक्कीच या जोडीला गॅस लागलेला आहे. सेमीला देखील हा गॅस वाढणार आहे, वेग वाढणार आहे. नक्कीच ही जोडी आजच्या मैदानातील एक नंबर करेल अशी दावेदार ही मानली जाणारी ही आजची जोडी आहे. मित्रांनो, क्षमा असावी, कारण की मित्रांनो मी जो पैरा सांगितला होता मैब्या पण पाखऱ्या पैरा आहे. कारण की याचं कारण असं आहे, पैरे चुकण्याचं बरीच नियोजन कॅन्सल झालेलं आहेत. 9/12ला पलताना दिसणार आहे मैब्या, सर्जा, सुंदर हे तिघेही 9/12ला पलताना दिसणार आहेत. कारण की 7/12 आणि 9/12चं मैदान एकाच फाटीवर आहेत. तर बरेच जणांनी आजचं नियोजन कॅन्सल करून 9/12च्या मैदानात पलताना दिसणार आहेत. म्हणून पैरे जरा चुकीचे आले, क्षमा असावी, कधी कधी होत असतो. तर मित्रांनो, आज बकासूर आणि पाखऱ्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. सेमीसाठी खूप शुभेच्छा, नक्कीच एक नंबर करतील अशी आशा. धन्यवाद मित्रांनो.